काय म्हणतो रवी, कस काय मळ्यात आला आज?
आलो सहजच. हॅलो वहिनीने घर चांगलं ठेवलंय रे, स्वच्छता चांगली ठेवली.
हो, स्वच्छतेची आवड आहे तिला, पण जरा वेंदळ्यासारखंच वागते कधी कधी. वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात.
चालायचं.
काय काम काढलंस?
मला थोडी पैशांची गरज होती, पन्नास हजार रुपये हवे होते.
पन्नास हजार कशासाठी रे?
अरे माझे सासरे I C यूमध्ये ॲडमिट आहेत, मला बिल भरायला पैसे कमी पडतात.
मी आता सोसायटीचे पैसे भरलेत रे, माझ्याकडून काम नाही व्हायचं तुझं.
ठीक आहे, मी बघतो कोणाकडे तरी, करतो काहीतरी ॲडजस्ट.
बर बघ, मला कळव सासऱ्यांची तब्येत कशी.
चालेल.
चल ओके.
काय झालं हो पैशाचं? झालं का नाही ॲडजस्ट? डॉक्टर म्हणतात आज काही पण करून बाबांचं ऑपरेशन करावं लागेल.
गेलो होतो, सर्व मित्रांकडून जाऊन आलो, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. पैशाचं कुठूनच काम होत नाही ग.
तुम्ही योगेश भाऊजींना विचारलं का? ते तुमच्या जवळचे मित्र आहेत ना?
हा, त्याच्याकडे पण गेलतो, पण तो बोलला माझ्याकडे पैसे नाही आहे सध्या. दोन दिवसापूर्वीच त्याने सोसायटी भरली.
एवढा जवळचा मित्र असून पैशासाठी नाही म्हणतोय. मग अशी मैत्री काय कामाची जी कठीण परिस्थितीत मदत करत नाही?
तुला काही कळतं का नाही ग? काय काय बोलती? आता त्याची परिस्थिती नाहीये, तो कुठून देणार आहे पैसे? उगाच तोंडाला येईल ते बोलतीये.
कुठे गेली असेल? अहो इकडे या बरं.
काय ग, काय झालं?
ऐका ना, तुम्हाला माझी सोन्याची चेन दिसली का?
काय तुला चांगलंच माहिती आहे मी तुझ्या वस्तूंना हात लावत नाही. कुठं टाकलीस?
अहो ठेवली होती कुठेतरी, पण लक्षातच येत नाहीये, सापडतच नाहीये हो.
काय वेंदळी बाई आहेस. हजार वेळा सांगितलं, फक्त घर नीटनेटकं ठेवून चालत नाही, वस्तू जिथल्या तिथं ठेवायला नको.
अहो नीटच ठेवली होती, पण आता मी सगळं शोधलं पण नाही सापडली अजून.
तुझं पण ना.
काल आपल्या घरी रवी भाऊजी आले होते ना?
हो का?
म्हणजे माझी सोन्याची चेन त्यांनीच चोरली.
काय मूर्ख बाई आहेस ग, काही काय बोलतेस? तो काय चोरायला आला होता का इथे?
अहो, ते तुमच्याकडे पैसे मागायला आले होते ना, आणि तुम्ही त्यांना पैसे नाही दिलात.
हम्म.
मला माहिती आहे, पैशासाठी त्यांनी माझी सोन्याची चेन चोरली असेल.
काही कसं बोलतेस ग? रवी काय चोर वाटला तुला? आणि थोड्याशा पैशासाठी तो आपली चैन चोरेल?
तुमचा विश्वास असेल त्याच्यावर, पण मला खात्री आहे माझी सोन्याची चेन त्यांनीच चोरली असावी.
स्वतः वस्तू नीट ठेवायच्या नाही आणि दुसऱ्यांवर आरोप करायचे.
अहो, मी बोलते ना तुम्हाला, सगळं घर शोधून काढलं.
ठीक आहे, बघतो मी जाऊन.
हं. काय लोक असतात चोरटे कुठले.
रवी, ए रवी,
काय रे योगेश?
अरे तू तर आपल्या मैत्री मुतला राव. हा,
म्हणजे नक्की तुला काय बोलायचंय नीट सांग.
तू आमच्या घरी पैसे न्यायला आला होता माझ्याकडं.
हा मग?
पैसे नाही देऊ शकलो मी तुला. माझ्या घरातून सोन्याची चैन चोरीला गेली.
म्हणजे तुला काय बोलायचंय? सोन्याची चेन मी चोरली का?
हं. माझ्या बायकोचं तर तेच म्हणणं आहे. ती म्हणत होती रवी आल्यापासून घरात चैन सापडत नाही.
आता बरोबर आहे ना, तुझा आपल्या मैत्री विश्वास नाहीये, तुझ्या बायको विश्वास आहे, ती जवळची झाली ना आता तुला.
प्रश्न मैत्रीचा नाही, पण संकटात माणूस पैशासाठी काही करू शकतो.
हे बघ, मी तुला जवळचा मित्र मानत होतो म्हणून मी तुझ्याकडे पैसे मागायला आलो होतो. राहिला सोन्याच्या चेनीचा विषय, ती मी चोरलेली नाहीये, तू येऊ शकतोस.
बर, बघतो मी काय करायचं ते.
माझी चेन आणि इथं कशी काय पडली? बाई ग, आणि काल मी रवी भाऊजीवर संशय घेतला.
स्नेहा,
हो आलात तुम्ही, बरं झालं लवकर आलात.
का ग, काय झालं?
चैन सापडली.
कुठं होती?
इथे कचऱ्यात पडली होती किचन मध्ये.
कचऱ्यात? काय वेंदळी बाई आहेस ग तू. हा, विनाकारण त्या रवीवर आरोप केलेस.
तुझ्यामुळे ना आमचे चांगले मैत्री संबंध खराब झाले. हजार वेळा सांगितलं होतं वस्तू जरा जपून ठेवत जा, पण नाही. चांगल्या वस्तू तुला जपताच येत नाही, पण नातेसंबंध सुद्धा तुझ्यामुळे खराब व्हायला लागले. हे घे बिनडोक बाई. रवी, आमचं खरंच चुकलं. आम्ही तुझ्यावर विनाकारण चोरीचा आळ घेतला. आम्हाला माफ कर.
आता माफी मागून काय उपयोग आहे? अरे संशयाने नाते तुटतात आणि माणसाचा आत्मसन्मान दुखावला जातो.
ठीक आहे, आमच्याकडनं खरंच चूक झाली. यापुढे आम्ही असं करणार नाही. येतो.
योगेश,
हम्म
खरं बोललात तुम्ही. नात्यांना जपणं खूप महत्वाचं असतं. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. I am sorry.
बरोबर आहे स्नेहा, हरवलेल्या वस्तू पुन्हा घेता येतात, पण तुटलेले नातेसंबंध पुन्हा जोडता येत नाही.
आता परत असा संशय नाही घेणार कधीच कुणावर. अगं बाई, हे काय करतोय हा माणूस? ओ, अहो सकाळी सकाळी इथे बसून काय सुरू आहे तुमचं? ओ अहो तुम्हाला झटका बिटका लागला का काय?
काय ग तू येडी बिडी काय जरा दिसत नाही तुला? मेडिटेशन करतोय ना मी.
अगं बाई, आज सूर्य पश्चिमेकडून उगवला का काय?
सूर्य पश्चिमेकडून नाही उगवला, मीच लवकर उगवलोय आज.
हे बरं आहे तुमचं, रात्री दारू ढोसायची आणि सकाळी उठून ध्यान करायचं.
हम्म दारू डोसायची काय नाव घेती तू? दारू बिरू सोडली आपण, दारू नाही पेत मी आता.
मी मनाशी ठरवलंय, सकाळी लवकर उठायचं, ध्यान धारणा करायची आणि आठवड्यातून तीन दिवस वर्कआउट करायचा.
हम्म.
हं, मित्र मित्र सुद्धा सोडले, आता फक्त संसार भला आणि आपण भले.
असं होय.
<laughs>
बरं आहे, बघू की आता किती दिवस चालते तुमची ही ध्यानधारणा ते.
ऐका, मुळातच बावळट असतात, मला माहिती आहे ना. आता नवरा चांगला एवढा सुधारायचा प्रयत्न करतोय, मला मोटिवेट करायचं सोडून डिमोटिवेट का करतेस ग?
मागच्या वेळेस चांगलं मोटिवेट केलं होतं तुम्हाला, चार दिवस केली तुमची नाटकं, परत नेहमीसारखं रुटीन सुरू.
हम्म पण मी आता मनाशी चांगला दृढ निश्चय केलाय, नाही म्हणजे नाही, दारू पिणार नाही, कळलं?
चांगले, बघू.
हे. ओ
हम्म, मस्त चहा केलायस ग.
आणि काय ग स्नेहा, तुझा चेहरा कस काय चमकतो एवढा? काय भानगड आहे?
<laughs> अगं निकिता, आज मी खूप खुश आहे म्हणून.
का एवढी का खुश आहे?
तुला सांगते, माझ्या नवऱ्याने चक्क दारू सोडली बघ.
हम्म.
वाईट मित्रांची संगत पण सोडली. सकाळी उठतात, व्यायाम करतात, ध्यानधारणा करतात आणि मला कामामध्ये मदत पण करू लागतात.
पाठीमागं पण हे सगळं केलं होतं ना?
केलं होतं, पण यावेळेस जास्त काटेकोरपणे करतात ते. सगळं मस्त चाललंय, मी खूप खुश आहे बघ.
बरं आहे, तू खुश आहेस ना, मग ठीक आहे, मग चांगलंच आहे. मला तर विश्वासच नाही बसत बघ की नवरे इतके सुधरू शकतात.
हो ना. आणि तुझं काय चाललंय ग?
माझा काय चालू असणार आहे, माझा नवरा कधी सुधरल असं वाटत नाही मला. आणि बरेच दिवस झालं ग ह्यांच्या आणि भाऊजींच्या काय गाठ भेटच नाही.
खरं सांगू, त्यांनी ना मित्रांशी भेटायचं जरा कमीच केले.
ऐक ना स्नेहा, हम्म, तू एकदा भाऊजींना बोलून घे ना की ह्यांना भेटायला, आणि जरा समजून सांगायला सांग ना तू प्लीज अगं माझ्यासाठी.
अगं निकिता, त्यात काय एवढं, मी नक्की सांगते त्यांना. आणि भाऊजीची पण दारू सुटेल बघ, काळजी नको करूस. घे चहा.
रव्या, तुला सांगतो, अरे संसार हा या दारूच्या नशेसारखा आहे. हं, ते कसं, हे बघ, आपण दारू पिल्यावर आपलं काय होतं, नशा. आणि एकदा का नशा झाली ना तर आपले दोनाचे गळाचं चार रस आहेत, त्याला म्हणतात भास, भ्रम भ्रम.
काय?
अरे येड्या, हं. भ्रम, तो जो भ्रम आहे ना संसारात तोच महत्वाचा आहे. आपल्याला बायकांना भ्रमात ठेवता आलं पाहिजे. म्हणजे कसं आपलं काही चुकलं नाही ना तरी म्हणायचं ए सॉरी, ए sorry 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 sorry. त्याला वाटतं नवरा लय भारी. त्या आईला. हम्म. ए हा. तुला तुला अजून दारू प्यायची?
नको नको.
अरे येड्या, चल घरी कोटरी अजून एक आपल्या हम्म.
कुठे? घरी? पण तुझी बायको असेल की घरी?
अरे बायको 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 माहेरी येणार होती आज पलंगाखाली. चल एरिया.
पण ग्लास
अरे घे ना तुझी गेला सगळं घे. मोबाईल घे.
बाटली पण घेतो, थांब.
चल चल.
अगं बाई, माझी एक पिशवी तर घरीच राहिली. चला परत जायचं. आहो बाई, हा काय प्रकार? शी. पहिले त्या पूजाला फोन करते. ह्या पूजाच्या नवऱ्यामुळे सगळं झालं असेल. हॅलो पूजा, आमच्या घरी ये तू आत्ताच्या आत्ता. अगं तुझा नवरा दारू पिऊन इथं पडू नये आमच्या घरात, ये पटकन. आओ अहो, उठा की,
हं.
उठा. आणि काय चाललंय हे? हा,
अरे
ही माणसं ना कधी नाही सुधरायची. अहो, उठा ना. अहो परवा काय बोलले होते मला? हा, मी आता दारूला हात नाही लावणार, दारू नाही पिणार. मी घराबाहेर गेली ना लगेच दारू ढोसली अजून.
ए बेवड्या, उठ.
आई माझ्याची बायको.
ओ उठा
अरे.
उठा, चला घरी.
उठा म्हणते ना, तुम्ही पण उठा की.
स्नेहा, तुला काय सांगितलं होतं मी आणि काय झालं बरं हे सांग बरं.
काय?
तुझ्या नवऱ्यामुळे माझा नवरा अजूनच जास्त बिघडला.
ए बाई जरा गप. तुझ्या नवऱ्यामुळं माझा सुधारलेला नवरा अजून बिघडलाय.
असं हं. तुझ्या घरात बसलं दारू ढोसत आणि काय बोलती तू?
तू नको शिकवू मला काही. आत्ताच्या आत्ता तुम्हा दोघांनी पण आमच्या घरातून निघायचं.
ए चल, तुला घरी जाऊन बघतेच आता.
हं, तुम्ही उठा की, का अजून ढोसायचे, उठा.
हॅलो, अगं काय स्नेहा सारखं सारखं फोन करते मला? अगं चारच दिवस झालेत ना तुला माहेराला जाऊन, काय बोलायचंय? उद्या येणारच आहे ना तू? हा मग उद्या बोलू आल्यावर. नाईट शिफ्ट करून आलो मी, मला झोपू दे. हा ठेव. काय डोक्याला ताप आहे, स्विच ऑफच करून टाकतो फोन. फोन आला मारायला. ए कशाला बेल वाजवली रे? हा
नमस्कार, मी रवी शिंदे आणि ही माझी बायको पूजा.
हा, मग काय करू?
हो, आम्ही तुमचे न- नवीन शेजारी आहे. कालच आलो इथे राहायला.
बर, मग मी येऊ का तुमच्या घरात राहायला? चांगला झोपलो होतो, दमून खमून आलोय, नाईट शिफ्ट केली मी.
हो, तसं नाही हो, ते तुमचे देशमुख नाही का शेजारचे, आम्ही त्यांचे नवीन भाडे करूयात.
मग काय करू?
तुमच्या घरात दुसरं कोण नाही का?
तुम्हाला काय करायचं? माझ्या घरात कोण आहे का नाही? हाय मला बायको, माहेरा गेली, काय करायचं मग?
आणि अजून कोणी नाही?
तू कशाला उचापत्या करतो रे नको त्या? जा ना झोपायचे मला, पळ.
भाऊजी त्याचं काय आहे ना, आमच्या घर मालकाने आम्हाला एकच चावी दिली, दुसरी चावी अजून बनवली नाही आम्ही.
हम्म. मग मी बनवून देऊ का दुसरी चावी?
अहो तसं नाही हो, माझं म्हातारं म्हणजे माझा बाप घराला कुलूप लावून चावी घेऊन गेलाय कुठेतरी. आम्ही दोघं बाजारात गेलो होतो, पण घरी येऊन बघतोय तर दरवाजाला कुलूप आहे.
अरे मग म्हाताऱ्याला फोन कर ना बाबा, घ्या ना मागून चावी, झोपू दे मला, जा बरं तुम्ही.
तेच तर गडबड आहे ना, त्यांचा फोनच लागत नाहीये.
मग काय करू, टावर बसून देऊ का तुम्हाला इथं?
अ, माफ करा, पण अ, ते येईपर्यंत आम्ही बसतो ना तुमच्याकडे.
अरे बाबा बसतो न बिसतो, मी म्हणतोय मी नाईट शिफ्ट करून आलोय, झोप लागली मला, कशाला आता मारायला आतमध्ये, जा बरं तुम्ही.
थोडाच वेळ तुम्हाला आम्ही काही त्रास नाही देणार.
या बसा इथं, बसा इथं. काय डोक्याला ताप आहे.
अ, थंड पाणी मिळेल का?
हा
पाणी पाणी.
काय आहे आता, चांगली डुकली लागली होती मला, थोड्या वेळाने जेवाय मागशान देतो पाणी, अजून काय मागू नका माझ्याकडं.
हा.
काय डोक्याला ताप आहे.
धरा.
तुम्ही दोघं नवरा बायकोच असता की इथे?
अ- अरे बाबा, तुला काय करायचंय? आम्ही दोघच असतो नवरा बायको.
तुमचे आई वडील?
जख मारायला गेले. सांगते माणूस, झोप लागते मला, गप असं तर. ए बाबा, कर ना तुझ्या बापाला फोन, बघ ना कुठं आलाय.
हा करता. लागत नाही हो.
परत लाव.
हा हा लागला लागला. हा हा पा, अहो कुठे आहे तुम्ही? हा
ओ बाई, बोलवा ना तुमच्या नवऱ्याला, किती वेळ झाला गेलाय बघा ना.
काय झालं?
हा येत आहेत ते, एक पंधरा वीस मिनिटं लागतील.
यो, अजून पंधरा मिनिट. अरे बाबा, मी नाईट शिफ्ट केली रे, मला झोप येते. हा, एक काम करा, ते जाताना ना दरवाजा जोरात ओढून घ्या, ऑटोमॅटिक लॉक होतोय. हा, मला काही कंट्रोल नाही होत झोप.
चालेल.
स्नेहा, तू?
हो, झोपले होते का काय?
हा, तू उद्या येणार होती ना, आजच कशी काय आली लगेच?
आपलं काल बोलणं झालंय फोनवर, म्हणजे मी आजच येणार होते.
म्हणजे मी काल दुपारी झोपलो ते डायरेक्ट आत्ताच उठलो की काय?
बापरे, तुम्ही पण ना.
हा.
हम्म.
आणि ते ते आपले ते देशमुख आहेत, त्यांच्याकडे कोण बिराड आले राहायला, अ, रवी आणि पूजा असं कोणतरी आले होते, सांगितलं नाही तुम्हाला?
काय तुमचं ना शेजारी पाजारी अजिबात लक्ष नसतं. आता आपल्या बाजूचे देशमुख कधी सिटीमध्ये शिफ्ट झालेत?
अगं मग ठेवलं असेल कोणी त्यांनी भाडे करू.
शक्यच नाही, त्यांनी ते घर विकले.
काय बोलतेस?
अहो खरंच. चला.
असं ते.
अहो
हा
कपाट का असं उघडं पडलंय आणि इतकं सामान असतं असतं?
अगं
अहो इथले दागिने आणि पैसे ठेवले होते मी,
अगं पण कपाट तर लावलेलंच होतं.
कुठे गेलं सगळं सामान?
अगं म्हणजे ते शेजारी राहणारे भाडेकरू नव्हते, चोर होते.
काय?
अरे स्नेहा, कुठं निघालीस?
हा अहो बाजारात जात होते.
अगं थांब, मला एक ना एकदम भन्नाट जोक सुचलाय, तेवढा ऐकून जा ना प्लीज.
अहो आता नको ना, ऑलरेडी मला उशीर झालाय बघा, पाच वाजून गेले. चला आता नको.
अगं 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 फक्त छोटासा जोक आहे, एकदा ऐक ना.
नको ना, तसं एक कंटाळा आलाय मला तुमचे जोक ऐकून, कितीदा ऐकत असते. बस झालं आता नको, निघते मी.
अग
नको म्हटलं ना. आणि तुमचं काय हो नुसतं जोक जोक जोक. तुम्ही आणि तुमचे विनोद. तुमच्या आईबाबांनी तुमचं नाव ना विनोदच ठेवायला पाहिजे होतं. <laughs> आणि तसंही दोघांनी मिळून चांगला विनोदच जन्माला घातलाय की.
ए ए काही काय बोलतेस ग?
<laughs> काय नाही, येते मी लवकर, तुम्ही बसा.
आईला या घरात ना माझी कोणाला किंमतच नाही आणि माझे जोकही कोणाला आवडत नाही. बाहेर कोणी बकरा भेटते का बघ. चल. हॅलो, हा मामा, दवाखान्यात लय अर्जंट आहे का? बर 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 येतो.
राहायला आलो वय दलिंदर, पानसोट जोक सांगू फार खराब.
अरे रव्या, अरे मला बघून कुठं चालला तिकडे तिरका तिरका? मी काय खातोय का तुला? कुठं चालला?
कामावर चालले, लय उशीर होते, जातो मी आपला.
अरे थांब नाही यार, लय भारी जोक सुचलं, तेवढं एक एक जोक ऐकून जा माझा.
अरे नको, लय टाइम होते, जातो मी आपला.
अरे जाशील ना, सगळी कामे मार्गी लागतील, ऐकून तर जा एकदा.
बरं सांग.
अरे जोकच लय भारी.
हे बघ, एक तर तू हसून घे, नाहीतर जोक तरी सांग, नाहीतर जातो.
ऐक ना ऐक, हे ना रस्त्याने असा एक ना असा जाडा माणूस चाललेला असतो, अशी डेरफुट असती बरं का सुटापुटात, आणि एक मावशी चाललेली असते, एक पोरग बरोबर चाललेलं असतं. ते पोरग म्हणतं, मावशी हे कोण आहे ग? ती म्हणते उद्योगपती आहे.
झाला का जोक सांगू?
अरे नाही, थांब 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 थांब, अजून अर्धा जोक आहे ना. तर आहे ना तिकडून एक गरोदर बाई येत असती आणि ते पोरग म्हणतं, मावशी हे कोण आहे? ती म्हणती पतीचे उद्योग आहेत. कसा वाटला जोक? लय भारी होता ना.
हे काय दम नव्हता त्या जोक मध्ये, मला उशीर होतोय, जातो मी बाबा. मी जर वेळ गेलो नाही ना तिथे भलताच उद्योग होईल, जातो मी. दुसरा कोणाला तरी सांगत बस आता.
काय सगळा मूड घालवला राव याने, एवढा भारी जोक सांगितला आपण. जाऊ.
स्नेहा, कशी आहेस ग?
निकिता, बरी आहे मी. हे काय बाजारलाच निघाली होती.
हा का?
हम्म.
मला बी जायचंय अगं, मला बी भाजी घ्यायची. चल मग जाऊ सोबतच.
हम्म.
काय झालं ग तुला? तुझं तोंड केवढं पडलंय?
काय नाही ग, आमचे हे ना विनोद बुद्धीसारखे सारखे कुठले ना कुठले जोक करत असतात, एकदम पानचट.
तुझं काय टेन्शन घ्यायचं एवढं? आता संसारामध्ये जरा हसी मजाक चालू असणारच ना.
अगं पण किती, त्याला काही सीमा असायला पाहिजे ना. हल्ली यांना कुठल्या गोष्टीचं गांभीर्यच उरलं नाही. येऊन जाऊन कसले पण पानचट जोक मारत असतात. कंटाळा आलाय मला या संसाराचा. वेड्यासारखे वागायला लागलेत आता.
जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, चल बाजारात जाऊ.
बरं चल.
चाय नाही, कसल्या भारी भारी जोक असतात राव इथं. हा? हेच लोकांना ऐकवायचे आता डबल.
योगेश.
आयला बरं झालं तो आला, आत्ताच भारी भारी जोक वाचले. एक जोक ऐक आता बरं.
ए ते जोक सोड, तुझी मामी गेली.
तिला जाऊ दे कुठं जायचंय, ती काय मजत जात असती.
बावळाटा, अरे तुझी मामी मिली, तुला जोकच पडले.
काय हिला? मला मामाचा फोन आला होता राव, माझ्या लक्षातच राहिलं नाही.
रवी भाऊजी कधी आलात? आणि चेहरा कसा पडलेला दिसतोय तुमचा?
अहो योगेशची मामी गेली.
काय अचानक?
हो. मामाने याला फोन केला होता, मामीची तब्येत नाजूक आहे, एकदा हॉस्पिटलमध्ये येऊन जा. पण हा गेलाच नाही. मामाचा मला परत एकदा फोन आला होता, योगेश तुझ्या बरोबर आहे का? म्हटलं माझ्या बरोबर नाही. पण थोड्या वेळात कळलं की मामी गेली. याला मी फोन न करता थेट इथंच आलो याला सांगायला.
काय हो तुम्ही, कुठली तरी गोष्ट सिरियसली घेत जा.
योगेश, अरे आयुष्यात विनोद हवा, पण इतकाही नको की आपण परिस्थितीच्या गांभीर्य विसरून जाऊ. बरं मी जातो पुढं, तुम्ही आवरून.
चला जायचंय पटकन.